बापा शांताराम, समजून सांगणार बापा, या झाबऱ्याले समजून सांग ना. किती मारून राहिला या बुड्याले बापा, किती मारून राहिला. एखादा बुक्का बसला नाही या बुड्याले चांगला जबरदस्त की बुड्याचा जीव जाईन बापा. वाचो रे, वाचो रे बापा.
रे तू मधात बोलूच नको. तुझ्या पैसे सारा धिंगाणा व्हायला गावात चालू. हा घेणं देणं या वयात पण रिकामे कामं केले आणि अशा मारा मारा लावल्या गावात. कोणाला सुधी नाही राहिली. तू तू भेजा खाऊन राहिली आता म्हणून राहिली आवर आवर. हा आवरायली गेला वाटी. अ झाबऱ्या, तू पागल आहेस काय? हा म्हाताऱ्या माणसाने मारून राहिला, तुला काय अक्कल वाटते की लाजगी जाय की जराशी काही जनाची मनाची? हा.
नाही शांताराम, याले माझा जीव घेऊ दे तू आता. मी मेलो की हा चांगला राहीन. मार दे मले. मग गच्चीर पाय दे रे बा. जीव घे माया, जीव घे तू. हा घे तू माझा जीव घे. झाबरू, ऐकू नको कोणाचं ऐकू नको. हा बुड्याला हान चांगला मजबूत. इज्जत राहिली का का गावात? तुले लग्न करा लागते, कोण पोरगी देईन रे? ते आबानं असं केल्या, ते आबा लग्न करून राहिला या वयामध्ये. काय ठेवली तुझी किंमत? काही किंमत नाही राहिली तुझी गावात. हान बुड्याले.
अरे हो नालायका शिवल्या तोंडाच्या. हा, देणं देणं चळणीचं पाणी देणं तू. हा, तुझ्या तेच काम आहे ना बापा रे, तेल टाकायचं, तेल टाक्या वानाच्या. जरासं तुला चुप बसता येत नाही का रे? कुठे आहे कुठे चबरत?
डंगळले तुले लयच पाणी येऊन राहिलं वा. हा Shivlal बरोबर बोलून राहिले तुम्ही. आज नाही सोडत बुड्याले, आज हाग्या मार देतोच बुड्याले. बस फडफड करून आलं लग्न करते हवा डंगर. हा पिलू होते बुड्याले पिलू. हा बुडीच्या पोटात आहे का पिलू? पिलू का रे डंगरे? ओ झाबरे, ऐकू नको ना कोणाचं म्हटलं. मी सांगून राहिलो ना तुले, सोड द्या बुड्याले, लवकर सोड. सांगून राहिलो तुले माणूस की. तर भाऊ तुमच्या म्हटलं मी ना लोक लय लय ऐकलं, तुमचा मान ठेवला मी ना. पण आता कसं बोलू नका राजा तुम्ही. आता कसं मान तर व्हायला ना. आता कसं मी लय दुखीला, काय सांगू तुम्हाला. हा मा लगन राहिलं राजा, पण मा आबाली लेकरं होऊन राहिले. या बुढीच्या पोटात बुड्याचा पोरगा, हा बुड्याचा पोरगा आहे बुढीच्या पोटात. बुढीले दिवस आता बुड्याचे. पिल्लू होती येईल पिल्लू. हा पिल्लू दे ते काही असो, पण बुड्याले सोडतो आता. मारू नको, मारणं सोबत नाही. हा मा म्हटलं ऐकत नाही का तू? सोडून दे त्या बुड्याले, सोडून दे.
ते सोडायला लावू नको तू. मा जीव घ्यायला लाव, जीव घ्यायला लाव शांताराम. तू जीव घे रे गड्या. मार मले तू, मार मार. हा मी मेल्यात कसं तू सुखी राहीशील ना. मला मारून टाक तू, मारून टाक. काय गड काय तमाशा मांडला रे तुम्ही ना गावाले? हा काही लाजा वाटतात रे? हा हो झाबऱ्या, तुला काही लाज वाटते रे? त्या वयाचा आहे का बुडा? बुड्याला मारून राहिला तू. हा भामटे धंदे करत राहिले का? सोड बुड्याले, मोठा तोरा येऊन राहिला त्याले.
आतले लोक इकून बी बोलतात झाबरून, तिकून बी बोलतात. तबले वाजवतात आणि चाटी वाजवतात. हान बुड्याले, विचार नको करू. ले काय या वयात किती बदनामी झाली तुई. हा लेवा जवान सारखा जवान, तुये लग्न नाही राहिला, बुडा लग्न करून राहिला. पाय बरं. हा हान बुड्याले, विचार नको करू.
त्या बरोबर तुम्ही दोघे जण सटका लवकर. हा बेजा ना अगो साहेब आगे ते टाकायला आले का रे भडवीचे हो, तुम्हाला तेच पाहिजे का तमाशा फक्त? हा? एक गोष्ट तर कोणती सुधी करत नाही, नुसतं तेल टाके का मग गावात? हा ते धंदे कधी सोडसा लहान निघा डो.
शांताराम भाऊ, तू ये, तू काम कर, आमचं काम आम्हाला करू दे. आम्ही सार्वजनिक जागेवर उभा आहो, चौकात आहो. हा, तुझ्या घरी उभे आहो काय? हा, तू ये, तू काम कर, काय मोडलं असेल तर मोड. हा, आम्हाला काय सांगून राहिला रे तू? आम्ही भांडण पाहून राहिलो, जसं बोलून राहिलो तसं बोलून राहिलो. हा, तू ये, तू काम कर रे.
शांताराम, त्या नालायकाच्या नादी नको लागू बापा, यायले आवर फक्त, यायचं भांडण मोड बापा तू, नाही तर हा झाबरा मारून टाकीन त्या बुड्याले. एटी एवढे जण उभे आहेत बापा, फक्त तोंड पाहायला उभे आहेत ना, पण एक आवऱ्याला येऊन नाही राहिलं, एक नाही येऊन राहिला आवऱ्याले.
अव कमले, तुनं Lafad केलं, त्याचे दिवस राहिले तुले, तर आम्हाला का सांगितलं का तू ना? चोरून चोरून भेटा बाबा तुम्ही. आता भांडण होऊन राहिलं, तो झाबऱ्या मारून राहिला बुड्याले, तर आम्हाला मोठी म्हणून राहील तू. हा, आवऱ्याले आवऱ्याले, आम्ही काय एवढे रिकामी आहो का?
झाबऱ्या सोड बरं लवकर, पैसा खाऊ नको बरं. हा ते बुड्डी लेका कशी कशी होऊन राहिली, तो बुडा पळेला खाले. हा काय वाटते की नाही तुम्हाला? मी करतो ना काय तर प्रॉब्लेम सॉर्ट आउट करतो ना तुमचा. हा उहे बाजूले होय चाल. बरं शांताराम भाऊ, तुमच्या शब्दाला मान देतो आणि सोडतो आता, सोडतो, मारत नाही बुड्याले. काय बुडे बा काय लावला हो थेर मारणार तुम्ही ना का? हा ह्या बुडीचं तुमचं काय आहे भानगड? हा दिवस राहिले ढमक झालं, हे काय माहित पडून राहिलं आम्हाला?
अरे बा गोर काहीच नाही बा शांताराम, काहीच नाही ना.
या डंगऱ्याले स्पष्ट स्पष्ट विचारा हो, काय आहे काय नाही तर. हा लग्न करायला तयार आहे का काय आहे तो विचारा शांताराम भाऊ लवकर. बुडबा काय आहे, काय भानगड आहे? हा गडी असा म्हणून राहिला, तुम्ही तसं म्हणून राहिले, काय आहे लवकर सांगा काय आहे तर. हा तुमचं आणि त्या बुडीचं काय भानगड आहे तो?
बरं शांताराम, मी कसं कमलीशिवाय राहू शकत नाही. मा कसं पोटात तिच्या बाळ आहे भाऊ. हा माय दिवस राहिला तिले, मी कसं हिच्यासोबत लग्न करणार आता कमली बरोबर. त्या रामचंद्रने सोडून दिलं इले, कसं आता इले कोणी नाही आहे माशिवाय, मी लग्न करतो. हा, आणि या झाबऱ्याची काही, हा झाबऱ्याची काही हे नाही ना, काही याची गरज नाही, आम्हाला मारायची गरज नाही ना.
बरं पक्का निर्णय केला मग लग्न तुम्ही ना, लग्न पक्का निर्णय केला?
हो, पक्काच निर्णय आपला, लग्न करतो कमली बरोबर बा. हो, काय म्हणणं आहे तुझं? करतो मी लग्न कमली बरोबर.
जसं पुढे मागे पुढे जर काही झालं तुमचं समजा, हा काही भांडणं झाले तुमच्यात, काही काय दुसरं काही झालं तर कसं आम्हाला सांगायचं नाही, आम्ही कोणी येणार नाही गावातलं. अरे गड कबूल आहे का हो बुडे बा, कबूल आहे का तुम्हाला?
तू म्हणशील तसं शांताराम, आपण तर अजिबात त्याच्या फंद्यात पडणार नाही. हा डॅन्या पाहा ते कमली पहा, आपल्याला काही घेणं देणं नाही. यायचं हे करून राहिले ना करू दे यायले.
मोठे बुडे बा.
काय करा, काय काय करा शांताराम, काय विचारून राहिला तू?
कोळ्यात काले बोलून राहिले, तुम्हाला माहित आहे मले तुमचा गाणं दोस्ताना तुम्ही सोडणार नाही तुमच्या दोस्ताले. बुडे बा कोणी तुम्हाला गावातलं मदत करणार नाही, केली तर आम्ही त्याला वाडीत टाकू मग.
ते मा मी पाहून घेईन, तू नको टेन्शन घेऊ. फक्त ह्या झाबऱ्या हा मा दारी दिसला नाही पाहिजे. याले अलग अलग राहिले हा. हा याचं हा पाहिन माय मी पाहिन.
बरं, हा तुमच्या दारी येणार नाही, टेन्शन घेऊ नका. हा अलगच रे. चाल इकडे झाबरू आपण, चाल. या डंगऱ्या डंगऱ्याला पाहू दे काय आहे तर. हो, चला चला शांताराम भाऊ.
चाल बघ कमले, चाल.
हा बापा, चला चला.
ए तुला काही लाज वाटते रे? ओ झाबरे, हा लेका सख्या आबाला मारून राहिला लेका. त्या बुड्याचे वय काय लेका, तू करून काय राहिला? जवान सारखा जवान आहे लेका, म्हाताऱ्या माणसाला हात उचलून राहिला. काही लाज वाटायला पाहिजे जराशी, जरा ये मनाची. बुड्यानं या वयात काही केलं चालते का मग? काही केलं चालते का? बुडी वागून राहिला ना, आता पिलू येऊन राहिलं बाहेर बुडीच्या पोटातलं. हा तरी मी चुपच बसू काय? मला लिकडे लागला लागलं तर लगन राहिलं व्हायचं. हा तरी राजा शांताराम भाऊ तुम्ही मलाच बोलून राहिले बा, बुड्याला बोलायला पाहिजे तर.
बाबा तो बुडा भरकटेला रे बा, बय केलाय तो बुडा. त्या बुड्याले काहीतरी खाऊ घातलं त्या बुडीनं, म्हणून तो बुडा त्या बुडीकडे वळून राहिला. ना अदलोक तुला त्रास दिला का बुड्यानं? हा, सांग ना तू. हा त्रास दिला का तुले अदलोक?
ते भरकडेल फरकडेल नाही, त्या बुड्याले ते बुडी गोड लागून राहिली. हा तो बुडा लय चावट आहे, साऱ्या गावाला चावट आहे. 50 एकर जमीन होती, त्यातली 4 एकर ठेवली बुड्यानं, लुगड्यात गमवली सारी. उठला सुटला की बरामपूर, हा पुन्हा बुधवार पेठ, इकडे तिकडे फिरू फिरू सारा लंबलच करून टाकला त्यानं डंगऱ्यानं. तो का कमी महान बाबा नाही का तो बुडा? हा तुम्ही आम्हाला सांगून राहिले. फक्त आता कसं त्या बुड्या नांदी लागू नको, तू भांडणं करू नको. आपल्याला कसं भांडणं पाहिजे नाही गावात. कसं लोक मजा पाहतात ना, पाहत शिवले. हा कशी कसा म्हणतात तेल टाकत जाय. असे लोकांना बोलायला चानस होते ना. पण शांताराम भाऊ तुम्ही कसं म्हणता हो? नांदी नको लागू म्हणून? हा अरे 4 एकर वावर राहिला, या बुढी नाना जर ते जर फुकलं या बुड्यानं तर मग मी काय करू? हा मी भीक मागू का मग? मा लग्न कसं होईल? काही विचार करावा लागेल ना पुढचा. त्या बुडीला कसं डल्ल्याच पाहिजे खायला, आयतं वयतं खायला पाहिजे त्या बुडीले. ते तुम्हाला कमली माहित नाही कशी आहे तर, साऱ्या गावाची बावन आहे ती. तो राजा रामचंद्रनं खलास केला ना. रामचंद्र 10 एकर जमीन होती, एकर भर राहिली ना, आता निराधारावर जगून राहिला तो. त्याले दुसऱ्या गावात सारी जमीन फमीन इके लावली ना, आपल्या गावात आणलं तिनं. मग सांगा, हा एवढी बावन आहे ती. ते सारं माहित आहे, फक्त आता कसं शांतता ठेव तू. मी सांगतो ना बुड्याला समजून, एकदा डबल भेटलं की. हा कसं आता गरमागरम कोणती विषय कसं हा सॉल्व नसताच होत ना. सीताराम भाऊ तुम्ही काही समजूत काढू नका, माई समजूत माई निघतच नाही आता. कसं माहीत पुरी तई पायातली मस्तकात जायला तर बुड्याला असं वाटतं मला जीव घ्या. बाबा असं म्हटल्या नाही चालत गड्या झाबरू, तू ऐकत जाय ना. हा मोठी माणसं सांगतात तर दोन गोष्टी ऐकल्या पाहिजे तू ना. लगा तू तू शांत बाबा. हा.
सांगा मला, त्या बुडील जर लेकरू झालं तर मग काय मी आकाव नाकून कोणा तोंडाकडे पहा मग? हा, सांगा ना तुम्ही मला शांताराम भाऊ. हा, मला आहे का तोंड दाखवायला जागा? सांगा आता, या वयात बुडेल लेकरू होऊन राहिले, माय अजून लग्न नाही झालं. मग सांगा ना तुम्ही, मा घरी पाहुणे येतील काय? मला कोणी पोरगी देईन काय? सांगा ना तुम्ही मला. मारा मारा करतं का मग त्या बुड्या जीव घेतं का तू? सांगतो मला. आता रिकामं काम व्हायला, त्या बुडीचं पोट येला, बुड्या येईल दिवसात त्या बुडीले पिलू येईन, त्याबद्दल नाही. पण मग कसं भांडणं करायला पुरतात काय? आपण काढून शांततेत या विषयाचा अंत करू ना आपण. थांब ना जरासा. गडबड केल्यानं कोणती गोष्ट होत नसते. राजा शांताराम भाऊ, आता कसं मा डोकसं गरम व्हायलाय. मी त्या बुड्याचं काम तर काढतोच. हा, काम काढतोच मी.
तर लवकरात लवकर काय ना काही याच्यावर तोडगा काढा राजा तुम्ही आता. तुमच्याशिवाय काय हा मेळ येत नाही बा. आणि हा गडी गरम व्हायला आता काय हा काही शांत बसत नाही.
मी काढतो काय ना काही मार्ग. मी मोठ्या पाटलाला भेटतो आजच आणि काय आहे तर पुढचं पाहतो. फक्त कसं आता गरमागरमी करू नका फक्त, एवढंच आहे मा म्हणणं. तर शांताराम भाऊ, काढा काय ना काही लवकर मार्ग, नाही तर मग बुड्याला कसं हागोल्याशिवाय मी राहणार नाही राजा. हा, माही तरी पाहिजे मस्तकात जायला मा इज्जतचा पुरा कचरा होऊन राहिला गावात. काढतो मी मार्ग, तू टेन्शन घेऊ नको बरं. आता जा बरं गड याले घेऊन जा बरं. शांताराम भाऊ, जातो आम्ही घेऊन. चा रे बा झाबरू, चा, जा जा घेऊन जा याले.
चाल ना बा कमले, तू कोणाले भेऊन राहिली व? कोणाले भेत तू? भेत नको जात जाऊ बा, दबत नको जात जाऊ तू. हा, डॅनीची आहेस तू. हा, डॅनीची लवर असल्यावर तू काले मागे पुढे पाहायचं बा? हा, एवढा मोठा डॅनी असल्यावर चाल होय पटपट, चाल होय पुढे.
आताच तर ढोरासारखं मारलं बापा तुम्हाला. आला अर्ध्या रातीन बसला बोकांडीवर, तर मग काय करसान? भ्या लागते नाही तर काय तर.
तू अजिबात टेन्शन घेऊ नको. चाल चाल चाल. आपल्या घरी यायची कोणाची ताकद नाही, तुला सांगतो मी. हा, तुला कसं शब्दानं कोणी दुखवणार नाही. कसं टेन्शन घ्यायचं आणि टेन्शन फ्री राहायचं. कसं तुला या दिवसात जर तुम्ही टेन्शन घेतलं तर गडबड होते. हा, काय तुले धाव धाव मी काही दवाखान्यात कसं नेऊ शकत नाही, पैशाचा अकाल पडेल.
बा, तुम्ही असेच खोटे बोलता ना बापा, असेच खोटे बोलता ना. आता तुमचा नातू आलता बापा, हा? आणि धमक्या देत जाईन तो, मला धमक्या देत जाय ना. मा बापाला जीव येते. एखाद्या अगदी मी झपेल राहा बापा, आणि त्यानं माई गच्चीत दापा, मला मारूनच टाका. जीव येते बापा माया त्याले, आळू आहे तो.
तुले तू अजिबात भिऊ नको. तू येतोच नाही एवढीसा आता. त्या शांत्याने नेला द्यायला तिकडे. आता आपण डायरेक्ट खाडा निवाडाच केला ना, त्याचे ना आपले काही संबंध राहिले नाही, गावातल्या लोकांचेच आपले संबंध नाही राहिले आता. आता फक्त तू न मी. हा, आपल्याला कसं आता जमके लग्न करणं आहे. हा, पुरी म्हणजे पंचकुशील पंगत देतो मी, टेन्शन घेऊ नको. एकर गेला चालेल, पण पुरंच करतो मी आता.
ओ बापा, सगळ्या गावाचा विरोध आहे ना आपल्या लग्नाले, आणि तुम्ही म्हणता की बापा आपल्या लग्नाची पंगत सगळ्या पंचक्रोशीले देतो. हे कसं का होईन बापा? गाव आपल्या इकून नाही ना. त्यातल्या त्या तुमचे ते दोस्त थेडले ते आपल्या इकून नाहीत ना. त्यातल्या त्या ते त्या गावा इकून झाले ना बापा. मला असं वाटलं बापा लय चांगले आहेत, लय चांगले आहेत, पण कायचे काही बापा, पहा ना वेळेवर देतात का ते साथ तुमची? नाही ना, गेले ते तिकून.
तेच तर नाही समजत मग. हा, ते माये दोस्त आहेत, ते कसे आहेत, कट्टर आहेत आपले. तर कसं गावासोबत कसं माती खा लागते, असा विषय आहे, विरोधात जाता येत नाही. ते मा ऐकूनच आहात. आताही जर आवाज दिला तर बिंग फटाफटी पळतात ते. कसं त्याच्याबद्दल नको टेन्शन घेत जाऊ, त्याच्याबद्दल बिंदास राहत जा तू. ते माये जात कधी बी अर्ध्या जाती.
तुम्ही काय बोलता बापा आणि काय नाही, कोण तुमचे दोस्त आहेत आणि कोण दुश्मन आहे, माझ्या तर काहीच समजून नाही राहिलं बापा. माझ्या तर सगळं डोकं फिरून राहिलं, चक्कर येऊन राहिले मला सगळे.
चक्कर येऊन राहिले का? आराम करतो, टेन्शन घेऊ नको बिलकुल बिलकुल. म्हणजे कोण्याच गोष्टी टेन्शन घ्यायचं नाही तुला. हा, हे घर आहे, दार आहे, तुझे मस्त आले शान आपल्या कसं पलंगावर झोपायचं, मस्त गादी गिदी टाकेल आहे. हा, अटीचा कोणीच येत नाही बिलकुल, बाई येत नाही ना माणूस येत.
हा, काय आराम होईन बापा अटी? पहिलेच तर धाकधूक धाकधूक चालू आहे बापा मनात. येईन का कोणी बोलीन का आपल्याला, येईन का कोणी बोलीन का आपल्याला, काही खरं नाही बापा.
कोणी येत नाही, तू टेन्शन घेऊ नको बरं, बिलकुल डोक्याला ताप घेऊ नको तू.
का हो मग असं करता का तुम्ही? हा, हे अटूलला सगळं इकून टाका, जागा गिगा वावर गिवर, आणि दुसऱ्या गावी चाललं जाऊ आपण राहायले. हा, टेन्शन नाही ना मग. मग कोणी आपलं दुश्मनही राहणार नाही आणि कोणाशी आपला संपर्कही येणार नाही. हा, बोल्या चाल्याचा कसं दुसऱ्या गावात गेले की कसं चांगलं होईल ना मग आपलं.
काय काय मला का रामचंद सारखे खाक करते का रे? रामचंद आता दुसऱ्या गावात आणि या गावात आणला नाही, त्याचं एकटिकच केलं हिने, आता मला आयडिया देऊन राहिली तर. हा, असंच नाही करणार बा हे. नाही, वावर गिवर घरदार इकायची गरज नाही आपल्याला. तू काल टेन्शन घेऊन राहिली हो कमले, मी असल्या हा काहीच होत नाही बिलकुल बिलकुल. म्हणजे डोक्याला तापच नाही घ्यायचा. हा, मा घरी तुला सांगतो कुत्र्याचं बच्चू येत नाही ना. माई एवढी दहशत आहे की खूप डॅनी म्हटला गेल बंद गाव पाहते मा पुढे. हो, मी लय डेंजर आ. हा, उपटा उपटीले तर आडवा देडो आहो मी, तू टेन्शनच नको घेऊ.
काय म्हणून राहिले बापा तुम्ही? हा, कुत्र्याचं बच्चू बी येत नाही अटी. तुमच्या नातानं बापा तुम्हाला धरू धरू उपटलं ना. हा? पाहिलं नाही का बिना डोळ्यानं पाहिलं ना बापा, आणि तुम्ही तुमचेच लावून राहिले.
ले, आता कसं त्या तो विषय काढू नको वर, अन बाळाला त्रास देऊ नको. कसं तुला आरामाची गरज आहे, कसं या दिवसात आराम करत असतात ना, आणि टेन्शन जास्त घेऊ नको बा. कसं बाळ मग बयार निघीन ना आपलं, ते येडपट निघलं तर काय करशील? हा, तू आराम कर बा.
अहो बापा, माया चितच नाही लागून राहिलं ना, मग काय करू मी सांगा ना. हा? सगळी धाकधूक धाकधूक आहे बापा मनात, काय करू मी? विचार विचार येऊन राहिले सगळे माझ्या मनात.
नाही, पण असा चिंता रोग करशील तर कसं लेकराला धोका आहे ना, आणि आपल्यालाही धोका आहे. पागल गिगल झाली तू तर मग द्या बसा लागेल मला गोळ्या देत, दवाखान्यात नेत, कसं आफत नाही झाली पाहिजे ना. तर कसं या दिवसात लय बेकार असते, तर कसं बाईचे कसं टेन्शन घेणं बरोबर नाही तू. हा, तू कसं आता झोप बरं, मस्त डोळे लावून मस्त झोप काढ तू.
हो बापा, काढतो झप आता. आता दुसरा धंदाच काय आहे?
हो, काढ तू झपका हा.
ले तुला माझी इज्जत काहीच ठेवली नाही व, मला खाक करून टाकलं तुला निकळ. हा, या वयात तुले डंगरा दिसला, लाज वाटायला पाहिजे तुले. एवढा चांगला नवरा सोडून दिला तुला, त्या डोंगरा नाही लागली. हा, आहे तुले काही जराशी लाज जनाची नाही तर मनाची? बिनलाजा होतो ना, तिच्या नांदात 10 एकर गमवली ना. काय तर बाबा, दिसायला चांगली आहे आपली बायको, सुखात ठेवते तिले, सुखात ठेवते. आता पाय रे रामचंद्र, तू दुःख हातात बाबू. पाय तुझ्याजवळ सरलं, तिने थांबवला दुसरा, थांबवला तिने दुसरा. मी आता हिसके उंदरी उंदरी बांदरी करायला पुरली असती तिने तरी जमीन टिकवली असती, माय लेकरू झाली असती तिले. हे वांदोट्या वानाची दुसऱ्याच्या नादी लागली, दुसऱ्याच्या नादी लागली. सुंदर बायको केली आणि सारा अभ्यास आला मामांग. हे करायला पुरली नाही नक्की. हा, हिनं सारा भवांडा आणला मले, सात आठ नवरे वागवले अधलोक हिनं, तरी हिचं मन नाही भरलं, तरी तो डंगरा थांबवलाच डबल तिनं. जागा नाही राहिली, घर नाही राहिलं, वावर गेलो हिच्या नादात सारं. हा? सारं मी म्हणजे पिसाळ झालतो ना हिच्या मागं. मला असं वाटे माझी बायको सुंदर आहे बाबा, चला हिची इच्छा पुरी करू, इकडे ने तिकडे ने इकडे फिरो दिले. झाला लंबा बाबू रामचंद्र तो आता. हा, चोयत बस आता. काय बुडं बा, फुल टेन्शन मध्ये दिसून राहिले बा तुम्ही तर. का टेन्शन येईन नाही तर काय तर गड्या, येईन नाही तर काय तर, काही नाही राहिलं ना. डंगरी गेली ना माई दुसऱ्याच्या मागं. हा, आता टेन्शन येईन नाही तर काय तर. कुठे बा तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले हो? गेली तर गेली, सायाची दुसरी करा ना तुम्ही बायको हो. कुठे नांदी लागले हो हिच्या? हा, तशी बावन होती तुमची बायको. त्या वयात कोण देते रे भाऊ मले? उभही नाही करत मले तर, आणि तू म्हणतो दुसरी कर. हा, आता नाही भेटे बायको, आता तसंच मरणार मले. कुठे बा तुम्हाला एवढी तुमची बायको बच्चल नाही, तुम्हाला समजलं नाही काय हं? की दुसऱ्या नांदी लागली की काही की काही? तुम्ही काय झपेल होते का आदलो? हा, घरी काय वाका घेऊन झपेल होते का? नवऱ्या तिनं मौनीच टाकली ना, काय करू, काही समजलं नाही ना मले. हे आता मला उजेडात आलं ना, ते बी त्या Shivlal ला सांगितलं म्हणून. आता माझ्या तर काहीच लक्षात नव्हतं, मनी ध्यानी नव्हतं बाबा. हा, मला वाटे माझी बायको लय चांगली आहे, लय गुडगुड बोलेन ते माबरोबर. हा बा, तुम्ही निकळ थांबले आहे राजा, साऱ्या गावाला माहीत पडलं राजा की त्या बुड्याचं आणि तुमच्या बायकोचं Lafad चालू आहे आणि तुम्हाला माहीत नाही, तुम्ही अंधारात होते बाबा. हा, बरं की त्या Shivlal ला सांगितलं, तुम्हाला खबर दिली, नाही तर मग काय हो बाबा, का काय त्या बुडे लेकर झाल्यावर माहीत पडलं असतं का तुम्हाला की हे लेकरू आपलं नाही आणि त्या डॅनी बुड्याचं आहे? हा, काय राजा माणसं आहे बा तुम्ही, घरात लक्ष नाही दिलं राजा तुम्ही ना. त्या तो विषयच काढू नको, तू बोलूच नको त्या विषयात. त्या विषयावर बोलले की माझ्या डोक्याचं टंगटंगच करते बिलकुल. हा, तो विषय खोला आहे पुरा. चला मग मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा.
किरण.